नमस्कार, आज षटतिला एकादशी आहे, तर त्यानिमित्त आपण एक व्रतकथा बघणार आहोत आणि माहिती बघणार आहोत. आणि जरा व्हिडिओ लेट पोस्ट केल्याबद्दल क्षमस्व, कारण थोडंसं तांत्रिक प्रॉब्लेम होता इथे, म्हणजे रेंज इश्यू होता, त्याच्यामुळे हा व्हिडिओ उशिरा येतो आहे. तर आपण पहिले माहिती घेऊया. तर या दिवशी काय करायचं असतं, या दिवशी आपल्याला मांसाहार आणि तामसिक भोजन असेल ते करायचं नसतं, म्हणजे कांदा लसूणचं जेवण असतं ते करायचं नसतं. आणि आपल्याला तांदूळ पूर्णपणे वर्ज्य असं तुम्हाला माहिती आहे प्रत्येक एकादशीला. आणि या दिवशी जर तुम्ही व्रत नाही ठेवलं तरी पण तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला वांगं किंवा तांदूळ म्हणजे भात नाही खायचे. आणि या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मुख्यत्वे विष्णूची पूजा करायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तिळाचा प्रयोग जास्त करायचा आहे. म्हणजे आंघोळीच्या पाण्यात पण तिळाचं तेल टाकून तुम्ही आंघोळ करायची किंवा तीळ टाकून, सफेद तीळ टाकून विष्णूला काळे किंवा सफेद तीळ तुम्हाला अर्पण करायचे असतात. आणि त्याच्यानंतर तिळापासून जे जे पदार्थ बनतात तो विष्णूपुढे ठेवायचे आणि ते स्वतःचं देखील ग्रहण करायचे असतात. आणि या दिवशी जर तुम्ही एखादा यज्ञ किंवा हवन वगैरे असं काय ठेवता तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला तिळाचं दान करायचे असते. आणि या दिवशी तुम्ही जर बाहेर कुठे मंदिरामध्ये किंवा बाहेर गरजू लोक असतात तिथे देखील तिळाचं दान केलं तर ते देखील शुभ मानलं जातं. आणि या दिवशी तुम्हाला षटतिला व्रत एकादशीची व्रतकथा ऐकायची असते किंवा वाचायची असते. दोघी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हटलं जातं की श्रवण आणि वाचन याचे फळ सेम असतं. तर कथेमुळे काय होतं की आपल्याला त्या दिवसाची महती कळते, म्हणजेच महती म्हणजे आपल्याला त्याचं महत्त्व कळतं की ही एकादशी किंवा एखादं व्रत हे का करावं, त्याच्यामुळे काय फायदे होतात किंवा विष्णुदेव किंवा आणखी कोणत्या देवाला प्रसन्न होण्यासाठी काय काय उपाय करावे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला त्या कथेतून माहीत पडतात. तर चला आपण आता कथेला सुरुवात करू. एकदा नारदाने भगवान विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशी याचे महात्म्य सांगितले. तर ते असे की ते म्हणाले, हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, तर तुम्ही लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात म्हणजे मृत्यूलोकामध्ये एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असून देखील तिने देवता किंवा ब्राह्मणासाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. त्यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध तर केलं आहे, पण आता विष्णुलोकात जागा मिळेल, पण हिने कधी अन्नदान न केल्यामुळे हिला विष्णुलोकामध्ये अन्न मिळून ती तृप्त होणे गरजेचे आहे. पण हिने कधी दानच केले नाही, म्हणजे अन्नदानच केले नाही, त्याच्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. तर त्या प्रभू म्हणाले की मी असा विचार करून त्या भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. त्या ब्राह्मणी म्हणाली, महाराज आपण का आला आहात?
मी म्हणालो की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला आणि स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीराचा त्याग करून स्वर्गलोकात आली. त्या ब्राह्मणीला मातीदान केल्यामुळे स्वर्गामध्ये सुंदर महाल मिळाले. परंतु तिच्या घरात जे जिथे तिला मृत्यूलोकानंतर स्वर्गलोकात जिथे स्थान भेटलं होतं त्या ठिकाणी धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली, मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण काय आहे? यावर तिला म्हटलं की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथे येतील तुला पाहायला, आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशी पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तिथून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि त्यांनी दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आला आहात तर मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला पाहिले तर ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मनुष्य आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचे व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली आणि तिचे घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशीचे व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. जर ही तुम्हाला कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.